नमस्कार. या क्षणाची सर्वात मोठी बातमी. महाराष्ट्रात अलीकडे जाती जातींमध्ये संघर्षाचे वातावरण तयार झाले. राज्याचे सामाजिक आरोग्य त्यामुळे बिघडत आहे. आरक्षणावरून सरकारने वेळेत भूमिका स्पष्ट केली असती तर जाती जातींमध्ये वैमनस्य निर्माण झाले नसते, असे माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी येथे सांगितले. सरकारची भूमिका जातीव्यवस्थेत फूट पाडणारी असून ती न शोभणारी आहे, अशा शब्दांत त्यांनी सरकारवर निशाणा साधला. नाशिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे रविवारी कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराला खडसे यांनी हजेरी लावली. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले की, राज्यात ओबीसीतून आरक्षणासाठी मराठा आंदोलन सुरू झाले. बंजारा समाजाने एसटीमध्ये आरक्षण मागितले असून कोळी समाजाने महादेव कोळी एसटीमध्ये आरक्षणाची मागणी केली. लिंगायत समाजाने वेगळा धर्म द्यावा अशी मागणी केली. त्यामुळे सामाजिक आरोग्य बिघडले आहे. सरकारने ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता प्रश्न सोडवल्यास आमची हरकत नाही, परंतु मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर सरकारने हैदराबाद गॅझेटनुसार पात्र मराठ्यांना कुणबी समजून ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करण्याचा अध्यादेश काढला. या निर्णयामुळे सर्व मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळण्याबाबत त्यांनी शंका उपस्थित केली. तरुणांच्या प्रश्नांवर बोलताना खडसे यांनी तरुणांच्या हातांना काम नाही, त्यामुळे त्यांचा संताप रस्त्यावर दिसून येत आहे. शेतमालाच्या उत्पन्नाला भाव मिळत नसल्याने शेतकरीही आंदोलने करीत आहेत. ही परिस्थिती टाळण्यासाठी सरकारला तातडीने उपाययोजना करावी लागेल, असे मत त्यांनी व्यक्त केले. विजय पांढरे प्रकरणावर प्रतिक्रिया देताना आपण कधीही नियमाच्या बाहेर काम केले नाही, असा दावा खडसेंनी केला. याबाबत खुली चौकशी झाली आहे. जर काही अपेक्षा असल्यास ते मांडायला हवे होते. त्यात माझा कुठेही हस्तक्षेप नाही, असे खडसे यांनी सांगितले.